नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Sarika's Evinceमध्ये. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. लवकरच मकर संक्रांती येत आहे, तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. हे लाडू आपण हाताला चटके न बसता खूपच सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. हे लाडू बनवायला अगदीच सोपे आहेत. चला तर मग बघूया हे लाडू कसे बनवतात. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर हे रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण तीळ भाजून घेणार आहोत. मी इथे एक वाटी अनपॉलिश तीळ घेतलेला आहे, तो आपण एका कढईमध्ये भाजून घेणार आहोत. तीळ छान खरपूस तडतडेपर्यंत आपण तिळाला भाजून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या तिळाला छान असा खमंगपणा येईल. आणि गॅसची फ्लेम ही स्लोवरतीच ठेवून आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटांनंतर तीळ आपले छान खरपूस भाजून झालेले आहेत. छान वास सुटलेला आहे खमंग्याचा आणि तडतडायला पण लागलेले आहेत हे तीळ. तर आता आपण तीळ हे काढून घेऊया. तर त्यानंतर मी इथं पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपण छान खरपूस भाजून घेऊया. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे आणि सतत परतत आपण हे भाजून घेणार आहोत. शेंगदाण्याची साल हातामध्ये असे चोळल्यानंतर निघेल इतपत आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता आपण हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया आणि त्यानंतर आपण त्याची साल काढून ते शेंगदाणे खलबत्त्यामध्ये थोडेसे बारीक करून घेणार आहोत. खूप जास्त बारीक करायचे नाही आहेत, त्याच्यात बारीक तुकडे होतील इतपत आपण त्याला बारीक करणार आहोत. तर त्यानंतर मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेते आहे. याच्यामध्ये आपण एक वाटी गूळ टाकून घेणार आहोत. मी एक वाटी तीळ घेतला होता तर त्यासाठी एक वाटीच गूळ घेतलेला आहे. गूळ मी इथे सुरीने कापून घेतलेला आहे, ज्यामुळे मेल्ट व्हायला त्याला वेळ लागणार नाही, तो लवकर मेल्ट होईल. आणि आता मेल्ट झाल्यानंतर मी त्याच्यात दोन चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यामुळे आपले लाडू हे छान वळले जातात आणि अगदी मऊसूत होतात. इथे पाकाला छान फेस आलेला आहे. आता तीन ते चार मिनिटांसाठी आपण याला शिजवून घेऊया. पाक आपल्याला एक तारी किंवा दोन तारी करायचा नाहीये, तो फक्त पाण्यात टाकल्यानंतर गोळा होईल इतपत आपण त्याला शिजवणार आहोत. साधारण चार मिनिटांनंतर आपण आपला पाक चेक करून घेणार आहोत. त्यासाठी मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल पाणी आहे हे, आणि त्याच्यामध्ये हे पाकाचे दोन तीन थेंब टाकून घेऊया आणि ते थेंब एकत्रित गोळा होत असतील अशा प्रकारे तर आपला पाक हा तयार झालेला आहे.
आता आपण गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे शेंगदाण्याचे तुकडे केले होते ते तुकडे टाकून घ्यायचे आहेत आणि तीळ भाजून घेतलेले तेही आपण याच्यात टाकून घ्यायचे आहेत आणि ते व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपण हलके गरम असतानाच याचे लाडू वळून घेणार आहोत. तर हे लाडू वळत असताना आपल्या हाताला खूप चटके बसतात, तर त्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. लाडू बनवण्यासाठी सुरुवात करायच्या आधी आपण एक प्लेट तुपाने ग्रीस करून घेऊया आणि हात न भाजता लाडू बनवण्यासाठी आपल्याला इथे दोन चमचे लागणार आहेत. तर एका चमचात आपण सारण घ्यायचं आहे आणि दुसऱ्या चमच्याने अशा पद्धतीने हे सारण सोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने लाडू बनवल्यामुळे आपले लाडू हे एकसारखेही तयार होतील आणि आपले हातही भाजणार नाहीत. आता आपण हाताला तूप लावून घेऊया आणि हे गोळे अशा पद्धतीने गोल गोल वळून घेऊया. हाताला तूप लावल्यामुळे लाडूवरती एक शाईन येईल आणि आपले हातही भाजणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू तयार करून घेऊया. लाडवांचं मिश्रण जास्ती गरम असेल तर तुम्ही तुपाबरोबर पाणीही हाताला लावून घेऊ शकता. गुळाचा पाक बनवताना आपल्याला एक टीप लक्षात ठेवायची आहे की गुळाचा पाक हा खूप कच्चाही राहिला नाही पाहिजे, ज्यामुळे आपले लाडू हे व्यवस्थित बांधले जाणार नाहीत आणि खूप जास्तीही शिजवायचं नाही आहे, ज्यामुळे आपले लाडू कडक होतील. व्यवस्थित प्रमाणात पाक शिजवला तर आपली लाडू हे छान मऊसूद होतात. पाण्यात टाकल्यानंतर पाकाची गोळी होईल इथपर्यंतच आपण पाक शिजवणार आहोत. तर आपल्या इथे लाडू सर्व वळून तयार झालेले आहेत. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि या मकर संक्रांतीला असे लाडू नक्की करून बघा आणि कसे झालेत ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हे अगदी निशुल्क आहे. धन्यवाद.